कधी कधी आपल्याला फक्त एवढंच दिसतं की समोरचा आपल्याशी भांडतोय, पण आपण त्याच्यासोबत कसे वागलो हे मात्र विसरून जातो. आपण म्हणतो तो किंवा ती सतत कटकट करते, भांडतो, रडते, त्रास देते, पण आपण कधी विचार केला आहे का की आपण त्यांच्यासोबत काय केलं, कशी वागणूक दिली, कोणती स्वप्न दाखवली, किती वचनं दिली आणि मग तीच वचनं मोडली? आपलं बोलणं एक असतं आणि वागणं एक असतं. आपल्या ॲक्शनमध्ये आणि शब्दांमध्ये मोठा फरक होतो. आपण प्रेम दिल्यासारखं दाखवलं, पण वागणं मात्र दुर्लक्षित करणारं होतं. आणि आता जेव्हा समोरचा व्यक्ती दुःखी आहे, बोलतोय, रागावतोय, तेव्हा आपण म्हणतो हा काय त्रास आहे, काय एवढं डोकं खातोय, काय एवढी डोकं खातीये. आपण माणसं आहोत, रोबोट नाही. आपण इमोशन्सवरती चालतो, अल्गोरिदमवरती नाही. माणूस भावना ठेवतो, अपेक्षा करतो आणि दुखावला गेला तर बोलतो. पण प्रत्येक वेळी नातं लव्ह you love you पिल्ल्या सोन्या असं नाही चालू शकत. कधीतरी तुम्ही तुमच्या जोडीदाराकडून किंवा तुमचा जोडीदार तुमच्याकडून दुखावला जाऊ शकतो. नात्यांमध्ये समोरच्याला गृहीत धरण्याचं प्रमाण खूप कमी असावं. प्रेम केलं असेल तर जबाबदारीही घ्या, एकमेकांच्या भावना समजून घ्या. समोरचा 100% चुकला आहे असं म्हणणं योग्य वाटत नाही. प्रत्येक भांडणामागे एक अधुरी भावना असते आणि ती भावना समजून घेतली गेली की नातं खूप काही बोलण्याआधी जपलं जातं.